भंडाऱ्यात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलाद सण प्रचंड उत्साहात साजरा केला. सकाळपासूनच मुस्लिम लायब्ररी चौक आणि आजूबाजूच्या परिसरात आनंदी वातावरण निर्माण झाले होते.
भंडाऱ्यात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलाद उन नबी सण प्रचंड उत्साहाने साजरा केला. सकाळपासूनच मुस्लिम लायब्ररी चौक आणि आजूबाजूच्या परिसरात आनंद आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी एकत्र प्रार्थना, शांती, बंधुत्व आणि समाजाच्या प्रगतीच्या विचारांचा प्रसार करण्यात आला. शहरातील विविध भागातून भव्य मिरवणूक काढण्यात आल्या, ज्यात आकर्षक सजावट केलेले रथ आणि मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावर आधारित धार्मिक गीत पठण करण्यात आले. संपूर्ण शहरात उत्सवाचा महापूर पाहायला मिळाला. विविध चौकांमध्ये महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले, जे समाजातील एकता आणि प्रेमाचे प्रतीक होते. यंदाच्या ईद ए मिलाद रॅलीने भंडाऱ्यातील वातावरण प्रचंड भक्तिमय केले असून हजारोंच्या संख्येने लोकांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. सर्वत्र शांतता आणि बंधुत्वाचा संदेश पोहोचवला गेला. या भव्य रॅलीसाठी पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता, ज्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घेतली गेली. आयोजकांनी शांतता आणि बंधुत्वाचा संदेश देत हा उत्सव साजरा केला.